मित्रांनो नमस्कार, मी महेश शिवगण, तुमचं आम्ही जो कोकणचो या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर यावर्षी आपण मकर डेकोरेशन्स बनवायचं आहे. तर त्यामध्ये आपण काय काय मटेरियल वापरलं, त्यामध्ये आपण कागदापासून विठ्ठल बनवणार आहोत, ते तुम्हाला कशा पद्धतीने बनवतो ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते तुम्ही बघा पुढे कसं मी दाखवतो. तर आता पुन्हा त्याची टाईम लूप्स पुन्हा तुम्हाला दाखवेल कसं बनवलं आम्ही, काय काय मेहनत घेतली, त्यासाठी किती दिवस लागले, ते सर्व मी त्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ते तुम्ही बघू शकता. पुढे आता व्हिडिओ चालू करतो, बघा. तर मित्रांनो व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वात पहिले तर काय केलं की पेपर असतो ना, तो आपण मेल्ट करून घेतला आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर त्याला एकदम बारीक पिसून त्याचं एकदम पीठ तयार करणार आहोत आणि आपण जसं पीठ मळतो तसं त्याचं पीठ मळणार आहोत. त्यानंतर आपण त्याची एक पुट्ट्यावर ड्रॉइंग काढून घेतले आणि त्याला कापून घेतलं आहे. नंतर जो आपण लगदा होता तो पूर्ण एकदम पिठासारखा मळून घेतला आहे आणि पुढे आपण त्याला लावायला पण सुरू केलं आहे. ते कसं आहे, पीठ एकदम फेविकॉलमध्ये टाकलं ना, ते आपण जे बनवलं आहे न्यूजपेपरपासून, तर ते एकदम चिपकून जातं. त्यामुळं आपण जे चिपकवतो ना ते व्यवस्थित राहतं त्या पुट्ट्यावरती. पुट्ट्यावरती अलग काय टाकायची गरज नाही. मी ॲड केलं आहे चेहऱ्यासाठी फक्त कागद, कारण नाकाची डिटेल्स, भुवयांची डिटेल्स आणि अनुवाटीची डिटेल्स यासाठी मी ते टाकून दिलं आहे. तर तुम्ही बघू शकता की आता मी ते कशा पद्धतीने लावून घेतोय. एक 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 लेअर करत जातोय आम्ही. पूर्ण आम्हाला एक दिवस लागला हे पूर्ण करायला. त्यानंतर आम्ही सुकायला ठेवला होता. आता चेहऱ्याची डिटेलिंग करून घेतो, कारण चेहऱ्याची डिटेलिंग महत्त्वाची आहे. कारण चेहरा जर दिसला नाही तर तो विठ्ठल असं वाटणार नाही त्याच्या चेहऱ्यावरून, कारण चेहऱ्याची डिटेलिंग खूप जास्त आहे. त्यासाठी मला पूर्ण एक तास फक्त चेहऱ्याची डिटेलिंग करावी लागली होती. सर्व आम्ही लावून घेतलं. एक एक माझी बहीणसुद्धा होती मदत करायला, तिने सुद्धा लावून घेतलं म्हणून पटापट झालं. फायनल बनवून झाल्याच्या नंतर असा दिसत होता. आता फक्त राहिली होती पायाची डिटेलिंग करायला, ती माझ्या बहिणीने पूर्ण करून टाकली. कारण मला पूर्ण आता आम्ही करतोय ते त्याच्या अंगावरती जे दागिने आहेत ते दागिन्यांची डिटेलिंग करतोय, कारण ती महत्त्वाची आहे. कारण ओलं असेल ना तोवरच त्यावर लावू शकतो आपण, तर ते चिपकून राहील. सुकल्याच्या नंतर लावलं तर ते पडणार त्यावरून, म्हणून ओल्यावरच ते लावून घेतले होते आम्ही. त्याची डिटेलिंग करत होतो जे दागिने आहेत विठ्ठलावरती त्याची.
आता त्यानंतर विठ्ठल पूर्ण सुकून झाल्याच्या नंतर थोडा ओला होता, त्यावर आम्ही त्याला टिश्यू लावायला घेतले. टिश्यू कशासाठी? कारण त्यावर ते आम्हाला पुन्हा परत व्हाईट कलर मारायचा, त्यासाठी पहिलं टिश्यूने व्हाईट कलर जास्त त्याच्यावर टिकून राहतो. जर आम्ही त्याच पुट्ट्यावर व्हाईट मारतो तर तो पटकन सुकला नसता. टिश्यू मारला, टिश्यू सुकायला द्यायला रात्री 1-1 वाजेपर्यंत काम करत होतो, 1-1 1.5-1.5 2-2 वाजेपर्यंत पूर्ण टिश्यू लावून घेतला. टिश्यू कसा लावायचा? ग्लू असतो ना आपला, गम, फेविकॉल, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यामध्ये भिजवून टिश्यू लावून घ्यायचा. त्यामुळे जास्त चिपकतो टिश्यू जो असतो तो व्हाईट टिश्यू आपला. नॉर्मल घेतला तरी चालेल, कडक घेतलं तरी चालेल, दोन्ही पण इझी पडतं. कडक घेतला तर बेटर आहे, कारण तो जास्त वेळ चिपकून राहतो. नरम कसा पटकन निघून जातो त्याच्यावरून. त्यानंतर आम्ही एक बॅकग्राऊंड बनवणार आहोत दगडांचं. त्यासाठी दीदीने कागदाचे बोळे बनवून घेतले आणि त्यांना पुढे कलर करणार. ते कलर करताना दाखवतो. माझी मोठी ताई आहे, ती त्याला कलर करेल. ब्लॅक कलर करून त्याला एका गोणीमध्ये भरून ठेवणार, जेणेकरून ते सुकायला, म्हणजे असं सुकायला ठेवणार, जेणेकरून ते सुकावेत. दगड दाखवायचे पाठीमागे. त्यानंतर विठ्ठलाच्या पाठीमागे एक त्याला काय बोलतो, चक्र म्हणू शकता किंवा त्याला लाईट बोलू शकता, फिरताना दाखवायचं आहे पाठीमागे. ते मी कापून घेतलं व्यवस्थित आणि त्याला नंतर कटिंग करून दाखवतो. कशा पद्धतीने लावतो मी दाखवतो, या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला. तर विठ्ठलाच्या मागे हे आहे ना, आपण अशा हे बघा अशा पद्धतीने लावून घेणार विठ्ठलाच्या मागे. त्यानंतर आजूबाजूला ठेवण्यासाठी उंदीर बनवला आहे, उंदराला आसन बसायला हे सर्व बनवून घेतलंय. त्याला कलर करतोय, व्हाईट पेंट करतोय, जेणेकरून उठाव कलर यायला. बघू शकता पेनाने काढले. आता त्याला कलर करतोय आपण. त्याला राखाडी कलर देणार आहोत पहिल्यांदा पूर्ण उंदराला, त्यानंतर त्यावर डिटेलिंग करणार. दीदीने तुळस बनवायला घेतली, ती दीदीने तुळस बनवून रंगवायला घेतली, त्यावर डिझाईन काढेल थोड्या वेळाने.
हे जे आहे ना, जो विठ्ठलाचा टिळा असतो ना, तो बनवला आहे आम्ही. ते ठेवण्यासाठी स्टँड म्हणून हाही वापरणार आहे. हे जे दीदी ताई रंगवते ना माझी, ते. हे तुळशीवर डिझाईन काढते दीदी, आपण जसे भिंतीवर काढतो ना तशी डिझाईन. उंदराला शेडिंग करतोय, डिटेलिंग पूर्ण. त्यानंतर आपण विठ्ठल रंगवायला घेतला आहे. टाइमलॅप्समध्ये दाखवेल सर्व विठ्ठल पूर्ण कसा रंगवला तर तुम्हाला पूर्ण विठ्ठल रंगवताना दिसेल. पहिल्यांदा त्याला ब्लॅक कलर मारून घेतला चेहऱ्यासाठी, कारण तो सुकणं गरजेचं आहे. त्यानंतर परत त्याच्यावर व्हाईट कलर मारायचा आहे आणि मी रेड कलर त्याच्या मारून घेतला, अंगावरती मारायचा आहे पूर्ण रेड कलर आणि धोतीला येल्लो कलर मारायचा आहे. पहिला रेड मारून घेतो. हे बघा, हे बोलत होतो विठ्ठलाचा जो टिळा आहे तो आज दोन बाजूला दोन लावून, एका बाजूला एक दुसऱ्या बाजूला एक, असे दोन लावणार आहोत.
त्यानंतर धोतीला त्याच्या येलो कलर मारून घेतला. येलो कलर हे दोन्ही कलर मारून झाल्याच्या नंतर मला डार्क रेड आणि ऑरेंज या कलरनी त्याला शेडिंग द्यायचे. डार्क रेड यासाठी रेड कलरवर डार्क रेड शेडिंगसाठी आणि येलो धोतीवर ऑरेंज शेडिंगसाठी. त्यानंतर हा व्हिडिओ आहे आपण पॅकिंग करता वेळीचा. पूर्ण रेडी झाले होते, शेडिंग पण करून घेतले होते, आता फक्त वेळेमध्ये पॅकिंग करायचे. पॅक केला होता व्यवस्थित, जेणेकरून गावी व्यवस्थित नेता आला. आणि ते ब्लॅक कलरचे जे आहेत जे दगड बनवले आहेत आपण पाठीमागे लावले, ते सुद्धा याच्यात टाकले, जेणेकरून विठ्ठल इकडे तिकडे हलू नये. मस्तपैकी कागद लावायला भिजायला नको, गाडीतून जाणाऱ्या प्रवासातून भिजायला नको, त्यासाठी लावून घेतलं आहे व्यवस्थित आणि पूर्ण रेडी केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण एका नवीनच व्हिडिओमध्ये.